नमस्कार, खबर 24 तासमध्ये मी दिनेश पाचघरे पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजचा महत्त्वाचा दिवस आणि आज शहापूर विधानसभा निवडणुकीतील मतदान प्रक्रियेतील मतमोजणी ही आज झालेली आणि ह्या मतदान मोजणीमध्ये आज महत्त्वाचा निकाल हाती आलेला आहे. शेवटच्या ह्या 24व्या फेरीमध्ये महायुतीचे उमेदवार दौलत दरोडा हे विजयी झाल्याचं चित्र स्पष्ट झालेले आहे. खरं तर शहापूर विधानसभेमध्ये महायुती, महाविकास आणि जिजाऊमध्ये एक तिरंगी लढत झाली होती. इतरही काही उमेदवार होते, त्यांनी देखील मतं घाललेली आहेत. मात्र आपण पहिली फेरी पाहिली असेल, सहाव्या फेरीचा आपण रिझल्ट दिला होता, त्यानंतर आपण 12व्या दिला होता आणि त्यानंतर 18व्या दिला होता. आता शेवटची 24वी फेरी आपण आपल्यासमोर दाखवतोय. त्यामधला हा महत्त्वाचा निकाल आहे. त्यामध्ये 24व्या फेरीत दौलत दरोडा जे महायुतीचे उमेदवार त्यांना 73,081 मतं पडलेली आहेत आणि महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांना 71,409 मतं पडलेली आहेत. तर जिजाऊच्या रंजना उघडा यांना 42,776 मतं पडलेली आहेत. यामध्ये दौलत दरोडा यांना 1672चा लीड, म्हणजे ते 1672नी आघाडीवर आहेत आणि त्यांचा विजय झालेला आहे. विजय जल्लोष आज शहापूरमध्ये पाहायला मिळतोय तो महायुतीच्या वतीने दौलत दरोडा यांचा. दौलत दरोडा हे पुन्हा एकदा आमदार झाले आहेत. मागील विधानसभेला देखील ते आमदार झाले होते आणि आता पुन्हा एकदा त्यांचा विजय झाल्याने ते आमदार झालेले आहेत महायुतीचे.